manoj जरांगेंचा झोपेत घात करण्याचा होता प्लॅन. एका मोठ्या नेत्याचं नाव समोर येत आहे. जीवे मारण्यासाठी 2.5 कोटीची सुपारी देण्यात आली आहे. जरांगे पाटलांच्या जवळच्या माणसाला हाताशी धरून हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. जरांगे पाटलांचा घात करण्याचा प्रयत्न नेमका कोणी केला होता? परळीकडे इशारा नेमका का होतोय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठा आंदोलक manoj jarange patil यांना जीवे मारण्याच्या धमकी प्रकरणी मोठी माहिती आता समोर येते आहे. जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यासाठी बीड शहरात काही दिवसापासून गुप्त बैठका सुरू होत्या आणि ही माहिती खुद्द आरोपींनी दिली आहे. यात जरांगे पाटलांच्या ओळखीतील काही जण उपस्थित होते आणि त्याच बैठकीत 2.5 कोटी रुपयांची सुपारी ठरली होती, अशी सुद्धा माहिती जरांगे पाटलांनी माध्यमांना दिली आहे. या सगळ्या प्रकरणाला धरून अमोल खुने हे नाव सुद्धा चर्चेला येत आहे. जरांगे पाटलांचा जुना सहकारी, कोपर्डी बलात्कार प्रकरणी आरोपीवर न्यायालयाच्या परिसरात हल्ला केल्याप्रकरणी अमोल खुने हा आरोपी होता आणि त्यानं आपल्या इतर सहकाऱ्यासोबत हा हल्ला केला होता. त्याचं नाव सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये समोर येताना पाहायला मिळतो आहे. बीड जिल्ह्यात manoj jarange patil यांच्यावर हत्येचा कट रचण्यात आला आणि या संदर्भात तेथे काही गुप्त बैठकाही झाल्या. या बैठकामध्ये manoj jarange patil यांच्या जवळचा एक कार्यकर्ता उपस्थित होता आणि त्यानंच अंतरवली सराटी येथे जरांगे पाटील यांची भेट घेऊन या सगळ्या प्रकरणाची माहिती जरांगे पाटलांना दिली आहे. झोपेमध्ये घात करण्याचा प्लॅन होता. या कटामध्ये जो सहभागी होता त्यानं जरांगे पाटलांना या सगळ्या प्रकरणाची माहिती दिली. तुम्ही जरांगे पाटील यांच्या जवळ असता, मग त्यांना झोपेतच किंवा गुंगीचे औषध देऊन पुढचे काम करा, अशा पद्धतीच्या सूचना सुपारी देणाऱ्यानं दिल्या होत्या. ही सगळी माहिती समोर येते आहे आणि माहिती ज्यानं दिली त्याचं नावही जरांगे पाटील आज 11 वाजता सांगणार आहेत आणि सगळ्या सोशल माध्यमांवरती परळीकडं मात्र हा इशारा केला जातो आहे. सगळ्या कॉल रेकॉर्डिंग चेक केल्या जात आहेत आणि त्या बड्या नेत्याचं नाव लवकरच जाहीर होणार आहे. manoj jarange यांच्या आरोपानुसार हा सगळा कट एका मोठ्या नेत्यानं रचला होता. त्याचे पुरावे देखील जरांगे पाटील यांच्याकडे असल्याचं त्यांनी सांगितलंय. ते आता 11 वाजता अंतरवली सराटीमध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या सगळ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या बड्या नेत्याचं नाव सुद्धा जाहीर होणार आहे. मात्र सोशल माध्यमांवरती चर्चा चालू आहे. परळीकडे हा सगळा इशारा केला जातो आहे. जरांगे पाटलांना का मारण्याचा कट रचला होता? जरांगे पाटलांच्या जवळच्या माणसाला धरून जरांगे पाटलांना झोपेतच किंवा गुंगीचं औषध देऊन पुढचा कार्यक्रम करण्याचा सूचना नेमक्या कोणी दिल्या होत्या? हा सगळा कट कधीपासून शिजत होता? 2.5 कोटी रुपयांसाठी हा कट रचला गेला होता का? मराठ्यांचं एवढं मोठं नेतृत्व, त्या नेतृत्वाला का संपवलं जाणार होतं? बदला घ्यायचा होता का? असे बरेच प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहत आहेत. त्या बड्या नेत्याचं नाव लवकरच जाहीर होणार आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.